हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या माया लेकी या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी ज्योती आणि माझं गाव कोणतं, मी राहते कुठे आणि माझं सासर कोणतं, माहेर कोणतं हे नक्कीच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर माझं माहेर आहे खरसुंडी. श्री सिद्धनाथाची आत्ताच यात्रा झाली पंचवीस एप्रिलला, तर मी पण खूप मिस केली. तुम्ही गेलता का नाही ते पण मला कमेंट करून सांगा. आणि मी काही कारणामुळे जाऊ शकली नाही आहे. माझी मोठी मुलगी दहा वर्षाची आहे, ती गेलेली आहे. आणि माझं माहेर म्हणजे चिंचाळीच आहे, तिथं शेजारी खरसुंडी. आम्ही लहानपणी खरसुंडीत राहायचो, त्यामुळे मी खरसुंडी सांगते माहेर खरसुंडी. आणि मला दिले सासर, माझं सासर म्हणजे वलवण. तर आणि मी आता सध्याला राहते आंध्र प्रदेशमध्ये. मी पा इकडे येऊन मला सहा सहा वर्ष होत आली, सॉरी हां सहा वर्ष होत आली. माझ्या माझी लहान मुलगी सहा महिन्याची होती ना, सहा किंवा सहा महिन्याची नसेल, सॉरी चार महिन्याची, तीन चार महिन्याची असेल त्या टायमाला मी इकडं आले बरं का आंध्र प्रदेशमध्ये. तर विजयवाडा तुम्हाला माहीतच असेल, तिथं जवळ एक मंगलगिरी गाव आहे, ते त्या गावात मी राहते. तर तुम्ही कुठे राहता ते पण मला कमेंट करून सांगा. तर इकडं कसं आहे, मी पहिली राजकोटला राहायची, पाच वर्ष मी राजकोटमध्ये राहिले बरं का. आणि काही कारणामुळे इकडे यावं लागलं. तर म्हणजे कारण कसं, मा मी माझा मोठा भाऊ आजारी होता बरं का, आणि माझे पण काय पर्सनल प्रॉब्लेम होते, त्यामुळे मी इकडं आलेली आहे. तर असं प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम होत असतात. आता तसे माझ्या आयुष्यात खूप काही घडले आहे आणि तुमच्याही आयुष्यात घडत असेल. म्हणजे सगळ्यांचेच आयुष्य जगणं जगणं हे खूप अवघड आहे. मरणं सोपं आहे पण जगणं हे खूप अवघड आहे. सगळ्याला सगळ्या गोष्टींना सामोरं जायला लागतं. तसं मी गेले आणि सहनही केलं आहे. मी एकटीनंच केलं केलं नाही तर म्हणजे सगळ्यांचं आयुष्य हे असंच आहे, कोणाला कधी सुख कधी दुःख असं भेटत असतंय. तर तसं माझ्याही बाबतीत झालेलं आहे. तर कसं आहे, मुलींना दोन्ही घर सांभाळायचे असते, माहेर आणि सासर. तसं मुलांचं कसं असतंय, सासर नाही सांभाळलं तर चालतं, पण मुलींना तसं नाही, माहेर पण सांभाळावं लाग माहेर पण सांभाळावं लागतं आणि सासर पण सांभाळावं लागतं. तर ज्यांचे ज्यांचे लग्न झाले आहेत त्यांना माहीतच असेल काय सिच्युएशन असेल मुलींची. तर मुलगी होणं खूप अवघड आहे. कसा विषय आहे, त्यांना घरातलं मुलं बाळं सांभाळून मा माहेरची लोकं पण सांभाळा सांभाळ म्हणजे सांभाळायला लागतात आणि सासरची सांभाळायला लागतात. त्यामुळे दोन्ही घरातलं तिला फक्त सांभाळायचं असतंय, पण तिचं नाव तर कुठेच नसतंय, ना माहेरी नसतंय ना सासरी नसतंय. ज्यावेळी खरं वेळ येईल ना त्यावेळी समजतं. इकडचे म्हणणार, माहेरचे लोक म्हणतात तू पाहुणे, सासरचे लोक म्हणतात तू बाहेरून आले. नक्की मुलींचं घर नक्की कोणतं ते काय अजून कुणाला कळलेलं नाही बरं का. तर असं सगळ्यांच्या मुलींचं असंच असतंय.
मला हेच सांगायचं आहे, मुलगी होणं हे खूप कठीण आहे आणि आहेच कठीण. आणि शिक्षण जरी झालं असलं तर जॉब करायचा, घर सांभाळायचं म्हटल्यावर नाही होत मुलींना, खूप अवघड आहे. आणि घरात जरी नुसती असली तरी तिला नावच ठेवत असतात सगळी लोक. घरीच असते की काय करतेस. मुलांचं कसं असते, बाहेर काम करून येतात, पैसे येतात त्यांना, म्हणजे त्यांना काम काम केलं तर फळ भेटतं, पण मुलींना तसं नाही ना. घरातलं जरी काम केलं तर त्यांना पगार काही नसतोच, त्यामुळे तू काय करतेस, घरातच असते ना. ठीक आहे, असो. तसं आहे सगळ्या मुलींच्या आयुष्यात. तर मुलींना स्वतःपुरतं तर कमवायला पाहिजे बरं का, किमान स्वतःचा खर्च तरी काढणे इतकं कमवलंच पाहिजे. तर तसं मीही प्रयत्न करते बरं का. जवळजवळ माझी मुलगी दीड वर्षाची होती बरं का, त्या टायमाला मी एक शॉप टाकलेलं. त्यावेळी स्वतःचं माझं पर्सनल मी विषय सांगते. तर त्या टायमाला मी शॉप टाकलेलं होतं, त्यामुळे मी स्वतःचं गळ्यातलं <laughs> आता तुम्हाला सांगायची वेळच आले, मग गळ्यातलं स्वतःच मम्मीने घंटण विकून मी शॉप लावलेलं होतं बरं का. म्हणजे मला आता खूप पश्चाताप होतोय, म्हणजे खूप म्हणजे खूप पश्चाताप होतोय. त्या टायमाला मी म म्हणजे मंगलसूत्र विकून हे केलं. काय विषय होता, इन्व्हेस्टमेंट केल्याशिवाय आपला कोणता बिझनेस होत नसतो. आणि कसं आपल्या नशिबावर अवलंबून असतंय बिझनेस आपला पुढं जातो का लॉसमध्ये जातो ते आपल्याला काय माहीत नसतं. आपण पाण्यामध्ये उडी मारल्यावरच कळतं नक्की पाणी किती खोल आहे. तसंच माझ्याबद्दल माझ्या बाबतीत असं काहीतरी घडलेलं आहे. आणि मग तर ठीक आहे, कधी कधी मी सांगत जाईन तुम्हाला माझ्या लाईफमधील स्टोरी. तर ठीक आहे, तर चला बाय. मी मस्त आहे, मजेत आहे. तुम्ही कशा आहात ते पण मला कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.